मध्यवर्ती so, कार्यक्रमामध्ये एका कैद्याने खून हत्यार माहिती काय प्रकरण ह्याच्यामध्ये एक शेखर मोगे नावाचा आरोपी आहे त्याने एक मोहसिन खान म्हणून दुसरा एकाच केसमधले दोन्ही आरोपी आहेत आणि त्यांनी त्यांच्यामध्ये वैयक्तिक कारणं म्हणून त्यांचे त्या ठिकाणी वाद झाले आणि शेखर मोगेने त्या मोसिम खानवरती चाकूने हल्ला केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे या प्रकरणामध्ये चौकशी करत असताना कारागृहातील आमचे अधिकारी कर्मचारी यांच्यावर देखील चौकशी केली असताना एक कर्मचारी गणेश पाटील जे आहेत ते त्या ठिकाणी ड्युटीवर होते त्यांच्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडल्याचा प्राथमिक दिशा निदशास आलेले आहे त्यामुळे आम्ही त्या कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे त्याचबरोबर तिथे जे इतर आमचे अधिकारी जे होते त्यांच्यावर देखील त्यांच्याकडे देखील या ठिकाणी चौकशी सुरू आहे निलंबनाची कारवाई निलंबन त्याची जे पूर्ण चौकशी तो कालावधी असतो त्याची पूर्ण चौकशी झाल्यानंतर तो अवतीत निर्णय घेतला जातो आज या ठिकाणी या ठिकाणी एकतर कारागृहामध्ये जी सुरक्षा आहे त्याच्यामध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांनी जास्तीत जास्त सतर्कता ठेवणे या ठिकाणी आवश्यक आहे त्याचबरोबर जे आमचे कैदे बंधू आहेत देखील त्यांची देखील मानसिक स्थिती किंवा त्यांच्यात असणारा ताणतणाव बाबतीत देखील गांभीर्याने त्या ठिकाणी लक्ष देण्याची गरज आहे त्या बाबतीत चौकशी सुरू आहे चारशे पासष्ट कैदी या ठिकाणी आहेत आणि दोनशे चाळीस ची क्षमता आहे क्षमता आहे ठिकाणी वर्ग वर्गीच कारागृह करण्याचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे आणि त्याच्या बाबतीत शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे तर मागील काही पाच वर्षामध्ये बघायला गेलं तर सातत्याने या ठिकाणी कधी पिस्तूल येते तर कधी हत्यार येतात सातत्याने जळगाव काराग्रहाला कुठल्या ना कुठल्या गोष्टीवर चर्चेलाच चल चल असते नेमकं यावर कडक काही कारवाई सीसीटीव्ही लावले गेले मात्र सीसीटीव्हीची अंमलबजावणी होत नाहीये कारवाई का सामान्य कर्मचाऱ्यांवर होत त्याचा बोलले जात होते अधिकाऱ्यांवर का होत नाही अधिकारी याच्यावर जबाबदार का वाटत नाही नाही असं काही नाही अधिकारी देखील भरपूर कारवाई या ठिकाणी झालेल्या आहे आणि या ठिकाणी आपण सी सी टी व्हीची सुविधा केलेली आहे त्यानंतर टेलिफोनची सुविधा निर्माण करण्यात आलेली आहे या ठिकाणी कैदी बंधूंसाठी आम्ही त्या ठिकाणी क्युआक्सची सुविधा करण्यात आलेली आहे त्याचबरोबर कैदी बंधूंसाठी वेगवेगळे पुनर्वसनाचे विविध प्रकल्प या ठिकाणी हाती घेण्यात आले आहेत जेणेकरून त्यांच्यामध्ये त्यांचं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहावं व ताणतणाव कमी झाल्याने त्यांच्यामध्ये कुठल्या प्रकारचे चुकीचे कृत्य होणार नाही अनुषंगाने पूर्ण दक्षते घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो या प्रकरणाची चौकशी जर तुम्ही करत आहात स्वतः तर किती दिवसामध्ये चौकशी पूर्ण होईल अधिकाऱ्यांवर कारवाई होईल काय याच्यामध्ये लवकरात लवकर कारवाई या ठिकाणी केली जाईल मागील काही दिवसापूर्वी का याच ठिकाणी अंमली पदार्थ आलेले होते मात्र इथल्या स्थानिक पोलिसांनी पोलिसांना कंप्लेंट नाही दिली होती फोनद्वारा माहिती दिली होती अंमली पदार्थ आतमध्ये येतात नाही त्या बाबतीत त्यांनी पोलीस स्टेशनला माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे कारवाई चालू आहे तक्रार नाही दिली दिलेले पत्र दिलेलं आहे अमली पदार्थ येतात कसे आतमध्ये गांजासाठी नाही ते वरून फेकले होते ना वरून फेकलेला आहे तो प्रकार म्हणजे त्यांनी छता तटावरून फेकलेला होता मध्यस्थरी काही कर्मचाऱ्यांमध्ये इंटरनल वाद होता काही वर्षापूर्वी महिला देखील कर्मचाऱ्यांनी इथल्या अधिकाऱ्यांच्या विषयी तक्रारी दिल्या होत्या नाही याच्यामध्ये आम्ही आम्ही अधिकारी कर्मचारी देखील दरबार घेत असतो अधिकारी कर्मचारी देखील समुपदेशन केलं जातं त्यामुळे असे काय प्रकार होत असतील ह्याच्यामध्ये जर काही शिस्तभंगासारखी जर गोष्ट होत असेल तर त्यानुषंगाने देखील कारवाई या विभागामध्ये केली जाते कशा पद्धतीने पावलं आहे या ठिकाणी बोललो ना अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये ड्युटीवर सतर्कता असणे आवश्यक आहे त्याचबरोबर या ठिकाणी जे आमचे कैदे बंधू आहेत त्यांच्याशी जास्तीत जास्त त्यांचे काय अडचणी आहेत का किंवा त्यांच्यामध्ये काय वाद प्रसंगाचे काही माहिती आगाव मिळाली तर त्या अनुषंगाने देखील कारवाई करता येईल त्याजवळ आमचे जे काही सी सी टी व्ही यंत्रणा आहे किंवा इतर ज्या सुविधा आहेत त्या माध्यमातून सेक्युरिटी जे आमची आहे सुरक्षा झडती ह्याच्यामध्ये देखील सुधारणा करण्याची सूचना दिलेल्या आहेत